मिरजेतील वार्ड क्रमांक पाच मधून युवा नेते फिरोज मुलानी हे उद्धव ठाकरे गटाकडून इच्छुक. मिरजेत राहणाऱ्या वार्ड क्रमांक पाच मधून इच्छुक उमेदवार युवा नेते फिरोज मुलानी हे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असून गेली कित्येक वर्षांपासून उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल या चिन्हावरून मुलानी हे इलेक्शन लढवत आहेत. तसेच फिरोजभाई मुलानी हे आपल्या भागातील सर्व समस्या, रस्त्याची कामं, ड्रेनेज लाईट कने कनेक्शन तसेच अहोरात्र धडपडणारे युवा नेते म्हणजेच फिरोजभाई मुलानी. येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या मताधिक्याने निवडून येण्याची दाट शक्यता आहे. तसेच फिरोज मुलानी हे वॉर्ड क्रमांक पाच मध्ये उभारणार असून त्यांच्या उमेदवारीमुळे नक्कीच वा वॉर्ड क्रमांक पाच मध्ये विरोधकांची डोकेदुखी वाढणार आहे. दरम्यान युवा नेते हे आपल्या मतदारांना एक चांगलं आवाहन केलं. येणाऱ्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नागरिकांनी पैशाच्या आमिषाला बळी न पडता जे प्रामाणिकपणे काम करतायत त्यांना मतदान करा. आपलेच फिरोज मुलानी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट.
हिंद, जय महाराष्ट्र. मी सर्व नागरिकांना एक सांगू इच्छितो की आज महानगरपालिका निवडणूक चालू होणार आहे, तरी पैसे घेऊन किंवा दारू असे हे सगळे घेऊन मतदान करण्यापेक्षा अशा उमेदवारांना तुम्ही निवडा की पैसे तुम्ही घेशीलाच, आज तुम्ही एन्जॉय करशीला, खरं पाच वर्ष तुम्हाला भोगावं लागेल. आणि आज तुम्ही पैसे घेऊन तुम्ही जर मतदान करत असशीला तर लोक तुम्हाला ते कामापुरतेच यूज करणार, त्यांच्याकडे काय काम घेऊन गेला तर तुमचे काम नाही होणार. त्याच्यामुळं तुम्ही अशा उमेदवारांना निवडा की जे उमेदवार आपल्या गल्ली बोळाचा विचार करत असतील, आपल्या शहराचे सुधारणेचे विचार करत असतील, अशा नगरसेवकांना निवडून द्या. आणि असेच नगरसेवक तुम्हाला पाच वर्ष निवडावं लागतील. आणि आत्ता नवीन चेहऱ्यांना तुम्ही जास्तीत जास्त संधी द्या, असंच माझं एक विचार आहे. तुम्हाला विचार मांडलं तुमच्या जनतेसमोर. आणि जनतेनं पैसे घेऊन कदापिच मतदान करू नये. मतदान करत असलं तर चांगल्या उमेदवारांना निवडून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.